नर्मदे हर, नर्मदे हर. रेवाकुंडापासून जे निघालोत आणि हा शॉर्टकट मार्ग सांगितला होता आम्हाला, फार भयंकर आहे आणि या रस्त्याने सिंगल पाऊल रस्ता आहे. पुढे सांगितलं आहे आम्हाला तीव्र उतार आहे, दरी तर खूप खोल आहे. ते दृश्य मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पाऊलसुद्धा खाली पाहून व्यवस्थित टाकला तरच चालता येते. हा आम्ही परिक्रमावासी चॅनल वर तुम्हाला लाईव्ह दृश्य दाखवत आहे. नर्मदे हर. नर्मदे परिक्रमावासी दूर दूर दिसते पुढे पुढे. नर्मदे हर. हे पहा, हे फार भयंकर दृश्य पाहण्यास खूप दिसण्यास छान आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.